मित्रो नमस्कार. ॲडव्होकेट nilesh ojha यांच्यासोबत काही पॉडकास्ट मी करतोय. त्यातल्या दुसऱ्या भागात पुढे जे या त्या दुसऱ्या भागाची सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एक घटना सांगायची. घटना नवी मुंबईतली आहे. नवी मुंबईत एक अशी घटना घडली की नवी मुंबईतल्या पोलिसांनी दोन अशा ट्रकचा मागोवा घेतला की ते दोन्ही ट्रक बनावट नंबरवर फिरतायत किंवा ते चोरीचे आहेत, त्याची जी नोंदणी झाली आहे ती त्यात काहीतरी गोलमाल आहे, असे आरोप करत त्याचा थोडासा त्यांनी पाठपुरावा केला आणि ते दोन ट्रक ज्या पद्धतीनं त्यांनी पकडले आणि त्यात कदाचित चोरीचा माल वगैरे होता असं काही त्यांना शंका आली होती. आणि त्या अनुषंगाने मग झालं असं की त्यांनी काही परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली. त्यात एक आर टी ओ, एक पर्यवेक्षक आणि एक मदतनीस अशा तीन लोकांना अटकाही झाल्या. या मंडळींचं म्हणणं असं आहे की हे जे काही आर टी ओचे अधिकारी आहेत की यांना नाहक या सगळ्या प्रकरणात गोवण्यात आलेले आहे. आता हे गोवलं का जातं, तर आपण सिनेमात पाहत आलो की पोलिसांना नेहमी ग्रे शेडमध्ये रंगवलं गेलं आहे. बऱ्याच सिनेमात पाहिलं की किती टोकाचे भ्रष्टाचारी असतात पोलीस आणि मग चिरीमिरीसाठी ते काही करतात, केसेस, खोट्या केसेस दाखल करणं, आरोपपत्रात बदल करणं, कुणालाही अटक करणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण सिनेमात जरी पाहत आलेलो असलो तरी प्रत्यक्षातही घडतात. अशीच ती घटना नवी मुंबईतली. आता या सगळ्या घटनेचा मी मागोवा घेण्याचं कारण असं की आपण जेव्हा निलेश ओझांशी बा बातचीत करतोय तेव्हा त्यांच्या पुढे ही केस स्टडी, म्हणजे ही फाईल पडली होती, मी सहज ती चाळली, तर एक केस स्टडी म्हणून आपण त्याकडे पाहूया की या सगळ्या घटनेमागे नेमकं दडलंय काय, खरोखरच हे पोलीस इतके भ्रष्टाचारी आहेत का, आणि जर हे पोलीस भ्रष्टाचारी असतील आणि त्यांच्या हाती जर या राज्याची, या शहराची, या देशाची सुरक्षा आपण अगदी निर्धास्तपणे सोपवत असतो तर त्याचे परिणाम नेमके काय होतील, म्हणजे सर्वसामान्य माणसाने विश्वास ठेवायचा कोणावर, हा जो प्रश्न पडतो त्या अनुषंगाने मला वाटलं की आपण वकील बाबूंशी बोलूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की या सगळ्या प्रकरणावरती नेमकी केस कशी उभी राहील. सर नमस्कार, पुन्हा एकदा या पॉडकास्टच्या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत करतोय. ही जी नवी मुंबईतली केस आहे, जी आर टी ओ अधिकाऱ्यांच्या विरोधात म्हणजे त्या जी कारवाई झाली नवी मुंबई पोलिसांनी केली आणि आर टी ओ अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम आमचा काही दोष नाही, निर्दोष आहोत, उगाच ॲलिगेशन लावले गेले, ही नेमकी केस काय आहे हे समजून सांगणं आपल्याला गरजेचं आहे.
केस अशी आहे ती की आता पोलिसांनी एक स्टोरी तयार केली स्टोरी अशी तयार केली, A P M C police स्टेशनचे एक सिनियर पी आहेत शशिकांत चांदेकर आणि याच्यामध्ये मेन जे आरोपी आमच्या पिटिशनमध्ये बनवण्यात आलेले आहेत ते आहेत डी सी पी अमित काळे आणि बाकी पण इतर पोलीस अधिकारी आहे, पण मेन ते आहेत असं म्हणजे जे ऑन अवेलेबल रेकॉर्ड आणि एव्हिडन्सेस, तर मेन आरोपी किंवा मेन मास्टर माइंड म्हणा ते डी सी पी अमित काळे. यांनी काय केलं तर ॲक्च्युली यांनी यांना आर टी ओ डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांकडून कमाई करून घ्यायची, तर एक स्टोरी बनवण्यात आली की दोन ट्रक हे आम्हाला इथे संदिग्ध अवस्थेत सापडले आणि आम्हाला म्हणजे टीप मिळाली आमच्या विश्वस्त सूत्राकडून की हे दोन ट्रक जे आहे हे खोट्या डॉक्युमेंटच्या आधारावर रजिस्ट्रेशन केलेले आहे आणि त्याच्या आधारावर फिर्यादी कोण? फिर्यादी पोलीस. म्हणजे आर टी ओ अधिकार ऑफिसला खोटी माहिती देऊन हे ट्रक रजिस्टर केले आणि हे ट्रक मार्केटमध्ये फिरत आहेत. जे एफ आय आर जो दाखल केला ए पी एम सी पोलिसांनी, त्या एफ आय आर दाखल केल्यानंतर अमरावतीवरून, अच्छा स्टोरी काय आहे, ती एफ आय आर काय आहे की नागपूर येथे दोन असे ट्रक रजिस्टर करण्यात आले
नागपूर आर टी ओमध्ये.
नागपूर आर टी ओमध्ये आणि अमरावतीचे तीन अधिकारी बोलावले. एक आहेत Siddharth Thoke, assistant R T O, second आहे motor vehicle ins inspector Bhagyashree Patil madam आहेत एक, आणि एक आहे गणेश बरोटे. यांना बोलावलं आणि आले, यांनी सगळे काय पुरावे दिले, हे असं असं आहे, आमची ही प्रोसिजर आहे. एकदा झालं, दुसऱ्यांदा बोलावलं. आता त्यांचं जे मेन होतं तो विषय येतच नव्हता ना त्यांचा. त्यांचं काय होतं ते नका सांगू तुम्ही, हे पैसे किती देता सांगा, <laughs> क्लिअर क्लिअर. तर त्यांनी काही त्यांना त्यांच्या डिमांडला काही दाद दिला नाही, करा रे म्हणे यांना अटक. अटक केली, अटक करून कोर्टात घेऊन गेले. तर काय आहे की अर्नेश कुमारची गाईडलाईन हे कॉमन मॅनसाठी हा एपिसोड फार फायद्याचा राहील.
नाही, चार्जेस काय लावले त्यांच्यावर?
तेच फोर ट्वेंटीचे चोरीचे वगैरे, थ्री सेवन्टी नाईन वगैरे जे काही म्हणजे चोरीचा ट्रक, आणि नंतर त्याच्यात एक ॲड केला चारशे तेरा, फोर सिक्स्टी सेवन फोर्जरीचा लावला, चारशे तेरा ॲड केला की हे जे अधिकारी आहेत ते चोरीची प्रॉपर्टी रेग्युलरली डील करतात, असे पण चार्जेस लावले त्यांच्यावर,
हां, अच्छा, चोरीच्या वाहनं रेग्युलरली पास करून पाठवतात.
डील करतात. हां, तर आता ते सगळं केलं आणि मॅटर आलं सगळ्यात पहिले मजिस्ट्रेट कोर्टापुढे. मजिस्ट्रेट कोर्टाने काय, हा जो विषय मी सांगतोय आता हा सगळ्यांसाठी कामाचा आहे, कॉमन मॅनसाठी. कारण कधी तुम्हाला असं होतं की काय झालं की कोणी नातेवाईक आहे, कोणी आहे, तुमच्यावर समजा पोलीस आले, अरे अटक करतात, काही करतात. तर अर्नेश कुमारचं मॅटर आहे आणि चंदा कोचरचं जे आता I C I C I बँकेची होती त्यांच्या मॅटरचं एक कायदा आहे आपल्या मुंबई उच्च न्यायालयाने ठरवून दिलेला, अर्नेश कुमार आहे, सुप्रीम कोर्ट आहे, अशी भरपूर आहेत, पण हे दोन सोपे आणि चांगले कायदे आहेत की जर सात वर्षापर्यंतची शिक्षा आहे तर नोटीस द्या, तपास करा. तपासात तुम्हाला असं खूपच वाटलं म्हणजे नुसतं त्यांना तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं नाही म्हणून तुम्ही अटक नाही करू शकत. तो तुम्हाला म्हणजे शक्य आहे पण मदत नाही करत असं लॉजिकल स्ट्रॉंग रिझन असेल तरच तुम्ही अटक करू शकता, नाही तर करू शकत नाही, असा कायदा आहे. आणि जर या या गाईडलाईनचं पालन नाही केलं पोलिसांनी अटक केली तर जजनं ताबडतोब ते त्यांना बेलवर सोडायचा, असा कायदा आहे. मॅटर मजिस्ट्रेट पुढे आलं, मजिस्ट्रेटने ऑर्डरमध्ये लिहिलं की ही अटक चुकीची आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईनच्या विरोधात आहे, अर्नेश कुमारचं व्हायोलेशन झालं, चंदा कोचरच्या मॅटरच्या नुसार पण व्हायोलेशन झालं, पोलीस कस्टडीचा अर्ज रिजेक्ट केला. मग त्या अधिकाऱ्यांतर्फे वकील म्हणजे बेलसाठी अर्ज लावला, बेलसाठी अर्ज लावला तर पोलिसांनी म्हणे आम्ही आम्ही आज से देत नाही, टाईम का पंधरा लाख रुपये पाहिजे आम्हाला. त्याच्यानंतर से दिला तर सेमध्ये ऑब्जेक्शन काय, चारशे तेराचं सेक्शन आहे, मजिस्ट्रेट बेलच देऊ शकत नाही. मग ते बिचारे आतमध्येच, मॅटर गेलं सेशन कोर्टात. सेशन कोर्टाने त्याच्या ऑर्डरमध्ये डिटेल लिहिलं. केस काय होती, दोन दोन मोठे फ्रॉड झाले आहे पोलिसांच्या तर्फे, म्हणजे मोठ्या चुका झाल्या आहेत. केस काय आहे, हे जे ट्रक होते हे ट्रक अरुणाचल प्रदेश इथे रजिस्टर्ड केले होते रजिस्टर करणाऱ्याने. Nagpur R T O, Amravati R T O इथे फक्त री रजिस्ट्रेशन झालं होतं, यांनी रजिस्ट्रेशन केलंच नाही आहे, हे ऑर्डरमध्ये आलं कोर्टाच्या. दुसरी गोष्ट, स्वतः म्हणजे तो जो कायदा आहे रजिस्ट्रेशनचा आणि आपले महाराष्ट्राचे ट्रान्सपोर्ट कमिशनर आहे यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार तीनमध्ये एक पत्र दिलं होतं होम सेक्रेटरीला की ठाण्यातले काही असेच आर टी विभागातले अधिकारी अटक झाले, म्हणजे यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता, त्यांना अटकपूर्व जामीन मिळाला. तेव्हा त्यांनी पत्र लिहिलं की कायदा काय म्हणतो की जेव्हा तो डॉक्युमेंट देतो ना, ऑलरेडी त्याचं रजिस्ट्रेशन आहे, तर आम्हाला ते इन्क्वायरी करण्याचा अधिकार नाही त्यात, री रजिस्ट्रेशन करायचं, तो पैसे भरतो, तिकडचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे, तर तुम्ही पोलिसांना आम्हाला आमच्या अधिकाऱ्यांना त्रास द्यायला नाही पाहिजे. हा एक कायदा आहे. आणि कोर्टाने पण ऑर्डरमध्ये म्हटलं की इथे यांनी फक्त री रजिस्ट्रेशन केलं, कायद्यात अशी कोणती तरतूदच नाही की यांनी इन्क्वायरी करायला पाहिजे, आणि पोलिसांकडे असे कोणते सबूत हे पुरावेच नाही आहे की या लोकांनी हे रजिस्ट्रेशन करताना काहीतरी चुकीचं केलंय किंवा यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि चारशे तेराचा सेक्शन केव्हा लागतो, जो चारशे तेरा डिसऑनेस्टली लावला आहे पोलिसांनी, की या जो आरोपी आहे त्याच्या अगेन्स्टमध्ये जर याच्या आधी चोरीच्या प्रॉपर्टी डील करण्याचे गुन्ह्यामध्ये त्याला शिक्षा झाली असेल, हॅबिच्युअल असेल तर तर ते दोन कमीत कमी दोनपेक्षा जास्त कोर्टाची ऑर्डर लागते, तर तो पण त्यांचा चुकीचा ठरला. हे सगळं मेन्शन करून, आणि काय की ते सरकारी अधिकारी आहेत, त्यांचं सँक्शन लागतो त्यांच्या अगेन्स्ट कारवाईसाठी, हे सगळे मुद्दे मेन्शन करून न्यायालयानं मग यांना जामीन दिला, दहा दिवस यांना आतमध्ये राहावं लागलं. हा तर एक पार्ट झाला. दुसरा पार्ट खूप मोठा सिरियस आहे. काय की यांचा एफ आय आर काय म्हणतो, एफ आय आर म्हणतो की आर टी ओ नागपूर कार्यालयाला खोटे शप खोटे प कागदपत्रे देऊन चोरीच्या वाहनाचं रजिस्ट्रेशन केलं, असा त्यांचा एफ आय आर म्हणतो. तर हा पण एक कायदा कित्येक अधिकाऱ्यांना माहीत नाही. इवन अशीच चूक आपल्या मुंबई पोलिसांनी पण केली आहे. रवींद्र वायकर यांच्या प्रकरणामध्ये जो जो दिनेश गुरव आणि मंगेश पाटीलकर यांच्या अगेन्स्टमध्ये जो एफ आय आर दाखल केला एकशे अठ्ठ्याऐंशीचा, तीच चूक केली आहे, तो बेकायदेशीर आहे, तो पण खारीज होणार आहे. कायदा काय म्हणतो की ज्या सरकारी अधिकाऱ्याला चुकीची माहिती दिली तो, किंवा जर तोच समजा त्याचं काही इन्व्हॉल्वमेंट असं तुम्हाला वाटते किंवा तो कारवाई करत नाही आहे, तर त्याचा वरिष्ठ अधिकारी, फक्त यांनाच या प्रकरणात न्यायालयात तक्रार दाखल करण्याचा अधिकार आहे. पोलिसांना एफ आय आर दाखल करण्याचा किंवा तपास करण्याचा, इन्व्हेस्टिगेशनचा अधिकारच नाही. आणि असे हजारो एफ आय आर मुंबई उच्च न्यायालयाने, इतर उच्च न्यायालयाने आणि सर्व सर्वोच्च न्यायालयाने देशभरातले हजारो एफ आय आर खारिज केले.
याच कारणावर की आता समजा हे आर टी ओ विभागाचं झालं किंवा असं कोणतंही डिपार्टमेंट असेल ज्या विभागाला खोटं डॉक्युमेंट दिलं, फिर्यादी फक्त तोच राहू शकतो, हा कायदा आहे. आता याचं उल्लंघन केलं त्यांनी तर यांना एफ आय आरचाच अधिकार नाही तरी एफ आय आर केला, अटकेचा अधिकार नाही अटक केली, त्याच्यानंतर जामीन मिळू नये म्हणून खोटे सेक्शन लावले. म्हणून याकरिता संबंधित जे दोषी पोलीस अधिकारी आहे तर याच्यामध्ये त्यांच्यावर कारवाईचे सेक्शन्स आहेत आपल्या इंडियन पिनल कोडमध्ये त्याचे सेक्शन्स आहेत. ते काय आहेत की कायद्याच्या विरोधात वागला जर एखादा पोलीस अधिकारी तर त्या पोलीस अधिकाऱ्याला एकशे सहासष्टमध्ये शिक्षा आहे. अधिकार नसताना अटक केली, बेकायदेशीर अटक केली तर I P C दोनशे वीसमध्ये त्या पोलीस अधिकाऱ्याला सात वर्ष तुरुंगवासाची शिक्षा आहे. आणि सगळ्यात जे मोठं सेक्शन यांच्या विरोधात लागतं ते आहे I P C चारशे नऊ. ते प्रत्येक अधिकाऱ्याच्या अगेन्स्टमध्ये लागते की तुम्हाला का ती जी वर्दी दिली आहे, तुम्हाला जे पगार मिळतो, तुम्ही लोकसेवक आहात ना, तर तुम्हाला हां तर तुम्हाला पगार मिळतो कायद्याच्या हिशोबाने काम करायचा, पण तुम्ही तुम्हाला खंडणी वसुली करायला, तुमचे स्वतःचे गैरफायदे करून घ्यायला, त्याच्यासाठी जर तुम्ही पोलीस पदाचा दुरुपयोग केला, पोलीस यंत्रणेचा, ते का कोणाची पर्सनल प्रॉपर्टीसाठी आहे, पब्लिक प्रॉपर्टी आहे ते.
गैरवापर करायचा नाही.
तर आमच्या टॅक्सपेयरच्या मनीमधून यांचा सगळ्यांची सॅलरी निघते, तर त्या पोलीस पदाचा जो दुरुपयोग केला जातो तर त्याच्यामध्ये अशा दोषी पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध I P C चारशे नऊ लागतं आणि त्याच्यामध्ये आजीवन कारावास, जन्मठेप त्या शिक्षेची तरतूद आहे.
असेच म्हणजे ज्या ठिकाणी पैशांचे व्यवहार होतात, जे शासकीय यंत्रणेमधले ज्या काही विभाग आहेत, तसा हा आर टी ओ डिपार्टमेंट एक झाला. तर महसूल विभागही आहे की जिथे महसूल अधिक अधिकाऱ्याकडे रोज एक ठराविक रकमेचा भरणा होतो, तिकडे पैशांची देवाणघेवाण सुरू असते. अशा डिपार्टमेंटकडे ह्या अशा भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांचं लक्ष असतं. तर महसूल विभागावरती पण काहीतरी त्यांनी अशा प्रयोग करून बघितले होते.
येस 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 चांगला मुद्दा काढला तुम्ही. आपलं धाराशिव म्हणजे आधीचा जिल्हा उस्मानाबाद,
उस्मानाबाद.
तर धाराशिवचे डेप्टी कलेक्टर उपजिल्हाधिकारी एस डी एम आपले योगेश खरमाटे साहेब, तर यांच्या ऑगस्टमध्ये असाच एक एफ आय आर केला. ते झाले मंडलाधिकारी, ते तहसील कार्यालय ते अधिकारी यांच्यावर एक एफ आय आर केला तिथलच्या पोलिसांनी. काय तर तहसील कार्यालय म्हणजे खोटे कागदपत्र देण्यात आले आणि तहसील कार्यालयाची फसवणूक झाली आणि तहसील कार्यालयाची फसवणूक झालेल्या एफ आय आर कोण करतोय? पोलीस. तहसील कार्यालयाकडून तक्रार नाही आहे. तर आता ते जे एफ आय आर दाखल झाला तर त्याच्या अगेन्स्टमध्ये तेथील हे जे आहे जिल्हाधिकारी ओंबासे साहेब त्यांनी एक पत्र लिहिलं एस पीला आणि संबंधित पोलिसांवर कारवाई करून अहवाल सादर करावा असं सांगितलं. त्याच्यावर एक जे कन्सर्न पी आय होते की त्यांनी ते जे जिल्हाधिकाऱ्याने जे सांगितलं आहे त्याला तात्पुरती स्थगिती म्हणून एक उच्च न्यायालयात अर्ज लावला. तो एक विषय वेगळा आहे. पण त्या दोन्ही मॅटरमध्ये एक असं एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची राहील. दोन्ही प्रकरणात एक समिती आहे, लोकसेवक संविधानिक अधिकार सुरक्षा समिती, Forum for Protection of Constitutional Rights of the Public Servants. अध्यक्ष आपले रशीद खान पठाण साहेब आहेत. यांनी दोन्ही प्रकरणात तक्रार दाखल केली कन्सर्न पोलीस अधिकाऱ्यावर कारवाईसाठी. त्यांच्या तक्रारीची ऑफिशियल दखल पण घेण्यात आली, आर टी विभागातर्फे पत्रव्यवहार झाले त्याच्यावर सगळे ऑफिशियल सगळं, आणि त्याच्यामुळेच यांचे सगळे पुढचे खंडणी वसुलीचे प्रकार थांबलेत. तर त्यामध्ये पण जेव्हा सत्र न्यायालय आहे, जे उपजिल्हाधिकारी योगेश खरमाटे त्यांच्या प्रकरणात पण जेव्हा सत्र न्यायालय त्यांनी आदेशात लिहिलं की हे न्यायिक प्रोसिडिंग होती, त्यांना ते त्यांचं अर्धन्यायिक न्यायिक त्यांना विशेष प्रोटेक्शन असतं. तुम्हाला जर तुम्हाला वाटलं होतं की ते ऑर्डर चुकीची आहे तर तुम्ही वरती चॅलेंज करायला पाहिजे होते. तर ते जे तुम्ही कारवाई केली आहे पोलिसांची चुकीची आहे असं सगळं त्यांनी मेन्शन करून त्यांना अटकपूर्व जामीन दिला आहे. तर हे असे प्रकार तुम्ही बरोबर बोलले की ते जे जिथं त्यांना वाटतं की ह्या डिपार्टमेंटमध्ये जास्त कमाई आहे तर तिथं ते पोलिसांचे जरा असं हे वाटतं की चला आपण इथं एखादा पकडला आरोपी तर जास्त कमाई होऊ शकते का. पण आता याच्यात दोन गोष्टी आहे. कॉमन मॅनला काय वाटतं की जे अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे, मी पण याच मताचा आहे, पण कायद्यानुसार व्हायला पाहिजे, आरोपी सुटला नाही पाहिजे. पण फक्त जिथं कमाई होऊ शकते किंवा पैसे मिळतात तिथे कारवाया करायच्या आणि जिथं करायची आहे तिथे नाही करायची, हे प्रकार थांबले पाहिजे. त्याला एका लाईनमध्ये सांगायचं म्हणजे don't see who is right, see what is right. कोण खरं आहे हे नाही बघायचं, काय खरं आहे आणि कायद्याने काय योग्य आहे तेच करायचं, याच मताचं आहे.
खरं आहे मित्रो, कसं आहे की या सगळ्या घटनाक्रमांमधून आपल्या लक्षात येतं की जे अधिकारी असतात वेगवेगळ्या, म्हणजे तहसील असो किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असो, सर्वसामान्यांना वेठीस धरलं जातं. छोटे छोटे सात बारा दाखले असो, एखादा उत्पन्नाचा दाखला असो, कुठलाही सामान्य माणूस त्यासाठी गेल्यानंतर त्याला एकतर फेऱ्या मारायला लागतात, चक्रांवर चक्रा. आणि मग जेव्हा तो देण्याची वेळ येते तेव्हा कुठेतरी चिरीमिरी, अंडर the table हे सगळं असतं. आणि हे कुणालाही चुकलेलं नाही. आपल्या महाराष्ट्रातही हे होत असतं. मी अगदी जबाबदारीनं हे विधान करतोय की कुठल्याही शासकीय कार्यालयात ह्या सगळ्या गोष्टी चालतात. जर पोलिसांना खऱ्याखुऱ्या अर्थाने या देशात, या राज्यात रामराज्य आणायचं असेल आणि कायद्याचं राज्य स्थापित करायचं असेल, जो कांगावा ते करत अशा गो खोट्या खोट्या कारवाया करून त्यातून स्वतःचे खिसे भरण्याचे उद्योग करत असतात. त्यातून होतंय काय की जो खरा कल्प्रिट आहे, जो भ्रष्ट अधिकारी आहे, त्याला हे कळून चुकतं की पोलिसांनाही जर आपल्या कमाईतला एक हिस्सा दिला तर आपण पुढे राजरोसपणे आपले हे उद्योगधंदे असेच सुरू ठेवू शकतो. त्यामुळे या देशाच्या संविधानाने ज्यांना संरक्षक म्हणून बसवलेलं आहे त्यांनी एकमेकांवर काउंटर ठेवलं पाहिजे, नजर ठेवली पाहिजे. हे मान्य जरी केलं तर ती नजर फक्त त्यांच्या खिशावर, त्यांच्या पाकिटावर आणि त्यांच्या पैशावर न ठेवता जनतेचं जिथून भलं होतं त्यावर ठेवणं गरजेचं आहे. सगळ्या विभागांची जर आमच्याकडून कुठल्याही शब्दांनी त्यांची मनं दुखावली गेली असेल, कायद्याच्या बा चौकटीच्या बाहेर जाऊन जर आम्ही काय बोललो असेल तर मी इथेच त्यांची माफी मागतो. पण कसं आहे की या सगळ्या गोष्टी बोलणं भाग आहे. ओझा सर, तुम्ही काय बोलत होता?
हां, आणि या केसचा आणखीन एक दुसरा एक सिरियस मुद्दा आहे. त्यातली महिला अधिकारी आहे भाग्यश्री पाटील मॅडम. लॉ काय म्हणतो, महिलांना संरक्षण आहे. जर महिला आरोपी जरी असेल तरी तिला पोलीस स्टेशनला नाही बोलवायचं, तिच्या घरी जाऊन तपास करायचा. न्यायालयानं तिच्या जामीन अटीमध्ये जरी अट टाकली असेल की तिला पोलीस स्टेशनला हजेरी लावायची, तरीही तिला नाही बोलवायचं तपासासाठी, असं सुप्रीम कोर्टानं क्लिअर केलं आहे नंदिनी सतपतीमध्ये. या केसमध्ये काय केलं त्यांनी, साडेसहाशे किलोमीटर दूरवरून ते भाग्यश्री पाटील आणि इतर त्या अधिकाऱ्यांना इथं बोलावलं नवी मुंबईला.
नवी मुंबई.
हे एक गुन्हा केला, हा तो कंटेम्प्ट पण झाला आणि I P C एकशे सहासष्टचा पण गुन्हा झाला. I P C दोनशे वीस पण होतो गुन्हा त्याच्यात, आय तीनशे एक्केचाळीस पण होतो, तीनशे बेचाळीस पण होतो. आणि नियम काय की समज द्यायचा असतो. समजा ते दुसरे होते सिद्धार्थ ठोके वगैरे, त्यांना समज नाही दिले, त्यांना फोनवर. तर सु बॉम्बे हायकोर्टने आणि डी जी पीने त्याच्यावर सर्क्युलर काढला आहे की फोनवर बोलावता येणार नाही, पोलिसांना अधिकारच नाही फोनवर बोलवायचा, लेखी समन सर्व करायचा आणि मग तो उत्तर देईल त्याला यायचं आहे किंवा नाही द्यायचं आहे. आणि रोशनी विश्वासमध्ये सुप्रीम कोर्ट जस्टिस चंद्रचूड यांनी खूप चांगलं हे सांगितलं आहे की तुम्हाला खूपच वाटलं तर तुम्ही त्यांचा वेळ घ्या, ऑनलाईन व्हिडिओवर विचारा ना प्रश्न, तुम्हाला पोलीस स्टेशनला प्रत्येकाला कशाला बोलवायचं असतं. तर याचं एक म्हणजे उत्तर काय आहे माहिती आहे का याचं? याचं उत्तर आहे सुप्रीम कोर्टने जोगिंदर कुमारच्या प्रकरणात दिलं एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये आणि सिद्धराम म्हेत्रे महाराष्ट्राचे जे गृहराज्यमंत्री होते त्यांच्या अटकपूर्व जामीनमध्ये सुप्रीम कोर्टाने खूप सुंदर लिहिलं.
जे अटक असतात ना त्याचं मॅक्झिमम त्याचं मागचं एकच कारण असतं, हे आपले वर्ड नाही आहेत, सुप्रीम कोर्टचे वर्ड आहेत, करप्शन. अटकेमागे तपास करणे आणि न्यायालयात छडा लावणे हे हे प्रकार खूप कमी प्रकरणात होतात. मॅक्झिमम प्रकरणात अटक ही पैसे वसुलीसाठीच होते. तर हे जे याच्यामुळे ही तिन्ही अधिकाऱ्यांतर्फे मुंबई उच्च न्यायालयात आणि ती जे भाग्यश्री पाटील मॅडम आहेत त्यांच्यातर्फे सर्वोच्च न्यायालयात या दोषी अधिकाऱ्यांविरोधात कंटेम्प्ट ऑफ कोर्टची पण याचिका दाखल झाली आहे. एक सिव्हिल सूट दाखल झाला आहे शंभर कोटीची नुकसान भरपाई मागण्याकरिता सिव्हिल कोर्टामध्ये, आणि उच्च न्यायालयात त्या पोलिसांच्या अगेन्स्टमध्ये सी बी आय आणि एस आय टीच्या मार्फत एफ I R register करून प्रॉसिक्युशन पण मागितलं आहे. त्यांच्या अगेन्स्टमध्ये कंटेम्प्टमध्ये कारवाई पण मागितली आहे. आणि पंचवीस तारखेला हिअरिंग झाली होती, न्यायालयाने त्याच्या पोलिसांना आदेश पण दिले आहेत की याच्यात आरोपपत्र दाखल करू नका. ही एक डेव्हलपमेंट.
सर, तुम्ही तुमचं तुम्ही आणि तुमचं फोरम मिळून जे काही समाज हिताचं काम करताय, म्हणजे ज्या गोष्टी सर्वसामान्य जनतेलाही माहीत नाही आहेत आणि सहसा कोणी छोटा मोठा गुन्हा केला आणि पोलिसांनी पोलीस स्टेशनला बोलवलं की त्याची काय धांदल उडते ते त्याचं त्यालाच माहिती असतं. पण आता तुमच्या ह्या केस स्टडीजमधून असं सर्वसामान्य एक एक त्यांना दिलासा तरी मिळेल की प्रत्येक गोष्टीत चूक बरोबर हे ठरवण्याचं काम जे आहे ते न्यायालय करतं, तो न्याय देण्याचं काम पोलिसांचं किंवा त्यांच्या खालच्या इतर दुसऱ्या यंत्रणांचं नाही. तर ही जरी तफावत जर सामान्य माणसाला कळली तरी तो धीट होऊ शकतो, सक्षम होऊ शकतो. आणि आपल्या आजच्या या पॉडकास्टमधून किमान तेवढा मेसेज जरी पोचला तरी खूप झाला असं मला वाटतं. याच नोटवर मी इथेच थांबतो. पुन्हा एका वेगळ्या एपिसोडमध्ये आपण भेटणारच आहोत. तोवर रजा द्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.